या, कमेंट करा सर्वजण. भारी गाणं वाटत नाही याच्यावर असं? सोडून गेल्या. असं भारी वाटलं असतं ना? गाणं भारी वाटलं पण मग टाकते नाही मी. सोडून वाट. पल्लवी ताई साहेब, नमस्कार दादा. नमस्कार ताई साहेब. खरंच एक नंबर लाईक डन. धन्यवाद ताई साहेब. लाईव्ह माझी बंद पडली होती ना, म्हणून मग परत चालू केली आहे. आता माझा चेहरा पण दिसत नसेल. काय काय झालं काय माहिती मोबाईलला. आणि एक नंबर लाईक डन. धन्यवाद ताई साहेब. Like done. Vitthal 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 Vitthal. Supporting company खूप धन्यवाद ताई साहेब. तर सर्व दादा ताई साहेब, तुम्ही कशा आहात? तब्येत पाणी कशी आहे तुमची? आणि आता किती वाजले? 8:30. अजून सुट्टी व्हायचा विषयच नाही आहेत. अजून सुट्टी व्हायला खूप टाइम तुम्हाला, हो ना? पल्लवी ताई सपोर्टिंग कंपनी खूप धन्यवाद ताई साहेब. अजून अर्धा हे अर्धा घेणार. सर्दी झाली अपर आणि आज नुकसान झालं बाबा खूप माझं ताई साहेब. माझी लाईव्ह पहिली बघा तुम्ही याच्या आधीची. टाइम भेटला तर बघा, त्यात सांगितलेलं आहे. आज जवळपास, जवळपास नाही का, खरंच 50,000 नुकसान झालं माझं आज. खतरनाक विषयच नाही डायरेक्ट. सकाळी 11 वाजेपर्यंत जेवलेलो नाही. काय ना नशिबात काय काय बोलायचं काय सांगायचं काही कळत नाहीये. काय करावं हे पण कळत नाही. जीवनामध्ये काय चालू नाही हेच कळत नाही. खूप त्रास. म्हणजे एवढं माणसाने शून्यातून जग निर्माण करावं, जग निर्माण करायचा प्रयत्न करावा आणि जग निर्माण व्हायला लागलं का मदत काहीतरी दणका कोणीतरी ठेवून द्यावा आणि ते बनलेलं घर मोडून टाकावं, असं झालंय.
आहे ना? सपोर्टिंग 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 कमेंट केलं तर खूप धन्यवाद सर्वांचं. मनापासून स्वागत सर्वांचं. मोडून गेल्या काय झालं काय माहिती. येस ताई, हाय. बापरे ताई साहेब, नमस्कार. कशा आहात तुम्ही? आणि खूप दिवसानंतर माझ्या लाईव्हला आलात. धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल माझ्या. कशा आहात? लाईक देऊन धन्यवाद ताई साहेब. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. छान आहे ताई साहेब. ओके ओके ताई साहेब. छान आहे. ओके ओके ताई साहेब. माणूस छानच पाहिजेत. कुठे निघाले? नाही, रूमवर चाललो ताई साहेब. इकडून गेलो कुठे उतरलो बापरे. कामावून सुटलो या, घरी चाललोय. मित्र येतोय तर मी थांबलो, नाही तर मी आज गेलो असतो. आणि झाले का जेवण? नाही होत आहे साहेब, आज जेवण नाही. आज मूड खराब आहे, आज जेवण नाही. असंच. माझा चेहरा दिसतोय का तुम्हाला? हो का? हो. आता दिसतोय? मला नाही दिसत माझा चेहराच. काय झालं काय माहिती. आला बघा मित्र.
काय पार्सल आज? बाबो, किती घंटे झाले? मोबाईल घेऊन घे ना एक. काय झालं ते कवर घेऊन टाक एक. का बरं? हा तसे बसलंच. आज जवळपास नुकसान झाला माझं 50,000. खतरनाक नुकसान झाल्यामुळे मग मूड खराब आहे सकाळपासून. जवळपास 11 वाजेपासून मूड खराब आहे. काय करणार? ए, आज पार्सल काय आहे? पार्सल काय घेतलं होतं? ए बरा तो गुंग झाला तो. अवघड आहे भाऊ. लय अवघड आहे, लय खतरनाक. सोडून गेल्या सोडून गेल्या. आनंद राहायचे नेहमी बस. हा मग पैसा मग काय, गेले तर गेले, तो विषय नाही. गाडी आरामाने घे, मोबाईल पडन. आनंदी आनंदी बस, आनंदी आनंदी तो इकडे. काय करणार ना ताई साहेब, मग काय करू शकत नाही. आता ते गेले जवळपास, काय किती गेले
काय झालं?
भेटतील का माहित नाही.
काय झालं तुला?
भेटले तर चांगली गोष्ट आहे.
काय होतं? काय होतं म्हणजे?
ही जवळपास 10 मिनिटाची लाईव्ह येणार मी. आता जी चालू होती पहिले घेतली मी, जवळपास 1-1.5 घंटे घेतली.
काय झालं?
ही थोडी लेट घेणार, म्हणजे कमी घेणार आहे. बस झाली व्हिडिओ पण. आणि वैष्णवी भावना केले का? नाही होत आहे बहिणी नाही अजून, लग्न झालं नाही माझं. लग्न नाही झालं अजून. लग्न झालंच नाही तर वहिनीचा विषय घेत नाही. असं काही नाही बाबा. खाली घे दुकानात डायरेक्ट.
हा.
खाली घे डायरेक्ट.
कुठं?
किराणा दुकानात घे. किराणा किराणा पानपुऱ्या खायच्या आज होता, पण मी नाही खाणार आता.
अरे मोबाईल पडला कधी? कसं काय? हा, अरे देवा, मुलगी बघायला लागते मग. चालेल, हे काय याच्यात सौऱ्यासाठी? बघू आता बघा. काय अवघड कार्यक्रम झाला बघा. चला बाय सर्वांना. हा नाही तर साहेब, मी आता बंद करतो लाईव्ह. बापरे, नमस्कार होता साहेब. जेवण वगैरे झालं का दादा? नाही नाही, आज नाही झालं जेवण. आज खूप मोठं नुकसान झालं माझं. जवळजवळ 50,000 रुपये नुकसान झालं आज. काय करणार, खूप नुकसान झालं आज. खूप म्हणजे खूप खतरनाक. काय करणार मग सांगा. काय चाललं तुमचं? जेवण झालंय का ताई साहेब? बर, हा ना, करत मजाक नाही, सिरियसली. तुमचं जेवण झालंय का सांगा. लाईक डन, धन्यवाद. स्क्रीनला दोनदा टच करा, लाईक होऊन जाईल. आणि दुसऱ्यांना पण लिंक शेअर करा. ओके ओके साहेब, आज काय जेवण केलं आज? ओके ओके, धन्यवाद. आज काय स्पेशल? ओके. याच्यावर केलं, याच्यावर किस पे किया?
अच्छा, वाह, करने के बाद हो जाता तो फिर.
इसको निकाल डालो फिर गलत.
वाह, मस्त मस्त मस्त.
चालीस ना?
छान छान. चलो, बाय.
बिहान.
बापरे.
चंद्रपाल.